महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित ओळख भारतीय संविधानाच्या या विशेष मालिकेत मी अंभोरे धनश्री रामराव आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. या मालिकेच्या माध्यमातून आपण भारतीय संविधानाची ओळख करून घेणार आहोत, तसेच विविध भागात विभाजन करून समजूनही घेणार आहोत. भाग 3, घटना समिती. यामध्ये मसुदा समिती आणि तिचे 11 सत्र, एकूण कार्यदिन व कालावधी यावर प्रकाश टाकला आहे. आज आपण उद्देशिकेबद्दल माहिती घेऊया. भारतीय संविधान हे विस्तृत व लिखित संविधान आहे. आपले संविधान अंशतः ताठर व अंशतः लवचिक आहे. सुरुवातीला संविधानात 22 भाग, 395 कलमे व 8 परिशिष्टे होती. सध्या 22 भाग, 459 कलमे व 12 परिशिष्टे आहेत. भारतीय संविधानाने सर्व प्रकारची भीती दूर करून माणसामध्ये आत्मविश्वास जागवला. देशात स्वातंत्र्य, समता प्रस्थापित केली. मानवतावादी लोकशाही निर्माण केली. कोणत्याही देशाचा राज्यकारभार चालवण्यासाठी काही उद्दिष्टे निश्चित करावी लागतात. ती प्रत्यक्षात आणण्यासाठी संविधानाची निर्मिती केली जाते. ती उद्दिष्टे कोणती असतील याची संक्षिप्त निवेदन संविधानाच्या सुरुवातीला दिलेले असतात. त्याला संविधानाची प्रस्तावना, उद्देशिका किंवा सरनामा म्हणतात. उद्देशिकेत संविधानाचा सार सामावलेला असतो. आपल्या भारतीय संविधानाला एक उद्देशिका जोडण्यात आली आहे. ते उद्देशिकेतून भारतीय राज्यव्यवस्थेचे स्वरूप आणि उद्दिष्टे व्यक्त होतात. भारताने स्वतःचे राजकीय भविष्य निश्चित करण्यासाठी संविधानाची निर्मिती केली. 150 वर्ष पारतंत्र्यात असलेल्या अनेक लहान राज्यात विखुरलेल्या, विभागलेल्या देशाने अल्पावधीत अखंड भारत देश उभा केला तो संविधानानेच. धन्यवाद.